नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं. जाऊ दे, बोलू वाटा ना मला. तर कसं आहे ना मंडळी, आज माझ्या संग खूप एक वाईट गोष्ट झाली खूप. कारण की मी आहे का बऱ्याच जण विश्वास ठेवता, लय जण मागं होत होतो, मागं विश्वासघात होत होतो. ह्या चॅनलवर असा एक मेंबर होता, तुम्ही सुरुवातीपासून पहा, कळेल तुम्हाला. इथून पुढं तो दिसेल का नाही दिसेल मला माहीत नाही. मी त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला. त्याला व्हिडिओमधलं
वीस
वीस सुद्धा येत नव्हतं.
व्हिडिओचं वीसकट येत नव्हतं, पण त्यांनी आमच्यासोबत विश्वासघात केलाय.
हा, लय घात केला, काय सांगा तुम्हाला.
त्याला मी त्याला मी शिकलं शिकलं की माझ्यापाशी आलो, असला भारी खतरनाक गप्पा हाणायचा. मागे गेलो, मागून मला काड्या करायचा माझ्या संग काड्या
हा, ढगात गोळ्या हालायचा मागून.
आ ढगात याला विचारा. कारण की आम्ही व्हिडिओ
हा, लय अनुभवलं मी त्याला, लय अनुभवलं मी त्याच्यावर. तुमच्याबद्दल लय विश्वास ठेवला, पण त्यानं काय धोका द्यायला का
असला धोका दिला त्यांनी. तुम्ही बघा आता हे नवीन टीम मेंबर ह्यो कायम आपल्या संग राहणार एक होता. तुम्ही आता कमेंट करून सांगा कोण होता काय होता, तुम्हाला कळच कोण होता लवकरच.
हा,
तो असला भंगार होता, त्याला व्हिडिओचं वीसकट येत नव्हतं.
लय भंगार होत ते.
आम्ही त्याचे व्हिडिओ या सगळ्याला व्हायरल केले तर आमचे त्याचे व्हिडिओ, पण ते इतका विश्वासघात निघन, इतका कपटी निघन असं वाटलं नव्हतं मला. पण जाऊ द्या.
ते ते माझ्यापासून रोज जाते, त्याच्याकडे बघितलं माझ्या तळ मस्त घ्या हे पाया
मला तुम्हाला सांगतो, मला तुम्हाला सांगतो, त्याला चेपली नाही, बुटानी हाणं वाटतं, बुटानी.
पाया शिरती पाया.
खेटरानं हाणायच्या लायकीच ती आहे.
तर कसं आहे ना, त्याच्या असा विश्वास ठेवताना मी त्याला व्हिडिओ बनायचे शिकले, त्याला ब ब ब बोलता येत होतं व्हिडिओमध्ये, त्याला काही शिकलो मी. तो पुढे जातोय, तो मग वरून काय म्हणतोय, आपण बॉस बॉस, आम्ही भंगार, आम्ही खड्ड्यात पडणार.
त्यालाही नाही
कुठं पडणार?
हा, खड्ड्यात.
खड्ड्यात यांना मागच चढायचं आणि यांच्या पुढं जायचं.
हा,
अरे बेट्या, अरे बेट्या बेट्या एवढं ध्यानात ठेव.
ते जवळच आहे, या साईडचं आहे, पण आमच्या गावाकडल्या साईडचं आहे, गावाकडल्या गावाकडल्या साईडचं आहे आमच्या.
तुला ज्या टायमाला तुला व्हिडिओ व्हिडिओचं व्ही कसं असतं, व्ही ते कॅमेऱ्याचं काय म्हणते ते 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 कॅमेऱ्याचं काय समजा समज तुला व्हिडिओचं व्ही, त्या टायमाला मी व्हिडिओ बनवून उडीत होतो, उडीत व्हिडिओ बनवून, आणि तुम्हाला शिकायला लागला.
आणि व्हिडिओ काढताना फोन कसा हातात धरायचा ती त्याला येत नव्हतं. काय सांगा तुम्हाला असा काय काय बाबा तुम्ही.
असा धरायचा बाकड्या, असा असा असा. अरे काय बाबा तू, तुला का काय,
नाही, अशी पद्धत होती, अशी पद्धत होती त्याची.
हा,
तुला काय पाहिजे माहितीये का? तुला निबार असा ऊसाच्या रानात आणायला पाहिजे आणि डुकरा खाली चेंगरायला पाहिजे, तू त्याच
राहू
आम्हाला माहिती, आम्हाला माहिती तू व्हिडिओ पाहतो.
लायकीच आहे.
आता पाहून काय करणार तू? अरे काय करणार?
काय करणार हाव ना,
अ, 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 अ.
<laughs> कर तुला काय करायचं तर जायली.
तू व्हिडिओ मध्ये अ, अ, अ.
काय करायचं काय करायचं काय, आम्हाला गरज नाही तुपली.
पण एक गोष्ट ध्यानात ठेवी, अरे तू किती गरज नाही खंबीर आहे, तुला माहिती आहे आपण एकटा कसा बनित होतो, एकटा तसा एकटा बनित राहणार.
हा,
आता तर लय मोठी टीम होणार आहे आपली, तू टेन्शन घेऊ नको.
हो,
एक गोष्ट ध्यानात ठेवी,
पंधरा जण आहेत आपल्या टीम मध्ये, पंधरा जण.
आणि तुला मी शिक
आ.
पंधरा काय अजून पाच बोलतील.
अरे तुला मी शिकलं, माझ्यामुळे चार चौकात तुझी ओळख झाली. जिथं तू रोज जातो तिथं तुला ओळखी देत मान सन्मान भेट. तू माया ढोंग उ, लात हाणून बाबा बाबा येते बी.
माय म्हणत माय म्हणत जिथं नाही तिथं ओळख झाली, पण त्यांनी मलाच हे केलं, मलाच.
याची बी तशीच ओळख करणार मी,
मलाच गद्दारपणी केला.
हो ना, लय गद्दारपणा केला त्यानं.
याची बी तशी ओळख करणार, पण ह्यो गद्दारपणा करीन का?
हम्म.
अरे तुला काय सांगू मी, काय बोलू बाबड्या, तू व्हिडिओ मध्ये बी असा बोलायचा बाबा बाबा बाबा.
हो ना.
बाबड्या तर मी आज इकडे चाललोय, असा असा मोबाईल धरायचा तो पब्लिक असा.
कॅटराच्या कॅटरन आणायच्या लायकी नाही. हा
तर मी आज इकडे चाललोय. अरे काय बाबा,
तर तू व्हिडिओ पाहतो का? अरे पाय ना मग आम्ही काय करू.
हा.
तू बिंदास बघ आणि अजून जळ, पण जळून जळून करपून नको जाऊ बाबा.
हा.
मला त्याचा राग काय हस काय आला माहिती का? तो मला म्हणतो खड्ड्यात टाकणार एकटाच बॉल. अरे <laughs> आता बोला तुम्ही.
मला वाटलं गरीब आहे म्हणून चांगला असं, पण ते काय लय वाईट निघाला, त्यानं लय धोका दिला आपल्याला, त्याच्यामुळे जाऊ दे.
आणि माझ्या संग वागत कसं होतं माहिती का तुम्हाला? वागत कॅमेरा आम्ही व्हिडिओ घेतो, तुला मी दाखवत होतो पाहिजे झालं तसं बरं का.
हा. हम्म.
असं तू इथं थांब, तुला दाखवतो मी असं यायचं बरं का.
हा.
काय भैया, काय काय शुभम, काय व्हिडिओ बरं का.
हम्म. हं.
नाही तुला मी सांगणार बाबा बाबा भारी भारी बरं का, असं तसं असं तसं सांगायचं व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो असं करायचं बरं का.
लगेच फोन लाव. हम्म.
मी सांगितलं का हा असंच करणार तसंच करणार.
बळ्याच टांगड्या लटकायचा आमचा बळीच.
आणि आता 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 शिव शुभम आहे, पुढं राहील, पुढं बघतो शुभम असा म्हणजे मी खाड्यात. अरे भावड्या, जेव्हा तुला काही
हा ना.
अरे तू तुपल्यात काय दम आहे,
येत नव्हतं तेव्हा मी व्हिडिओ कट करून टाकलेत, कट
त्याला तर
तुपल्यात काय
करून अपलोड केले.
मरणाचा कामाचा कटाळा आहे, मरणाचा कटाळा.
ऐकून घे, तुपल्यात काय दम आहे तर समोर येऊन लढ ना. माग का म्हण, अरे माग कुत्रे भोकत असते, तू कुत्रा आहे का का डुक्कर आहे तू?
माग माग कुत्रे भुकत असते. माग ढगात गोळ्या नाही गोळ्या
आणि आता
<laughs>
घालण्यात काय मतलब नाही,
माझ्या
समोर आहे छातीवर लढायचं, छातीवर काय दम आहे तो आता
मोर येऊ मोर. हा.
इकडे बी थोडे माझ्याकडे दोनदा तीनदा टाइम असतो, तिसऱ्या नंतर माझ्याकडे खूप असते.
ये तू
तू जे करतो का तेच बुक नाव असेल, कारण की तुला माहिती मी काय करू शकतोय.
बाबू, तू आता जे करतो का ते आम्ही लय दिवसापासून करून बसलेलो, तेवढं मी तुला सांगतो.
फोन ब- फोन चाळायची तर त्याला लय सवय होती फोन चाळायची.
आणि मी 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 भल्या भल्यांचे भल्या भल्यांचे गेलेले आणतो,
आला का, आला का धामा, आला का? आम्ही दिले तो आपण आणि देऊन सुद्धा दुसऱ्या पोराला काय म्हणायचा, हे फोनच नाही देत, लय चिकटवणी करतोय.
हो ना. हा तिकड मग.
अरे काय
माझ्या आयडीला रिपोर्ट मारायचे प्रयत्न करतोय नवीन आयडी घेऊन.
हा.
राईट.
तू काय कर माहिती का? अरे मी ज्याच्या आयडिया गेल्यात का भल्या भल्या चांगल्या चांगल्याच्या आणून दिल्या.
मग आयडी दोनदा रे.
आणि तू मै मै एक का खोटं वाटतं तर पोराला विचारतोय मित्राला जवळच्या आणून देतो का नाही मी I D वापस.
तू दुसऱ्याला खड्ड्यात पाडायचे बघ तू, पण तूच त्या खड्ड्यात पाडणार आहे हे तुला माहित नाही.
आणि तो असा खाड्यात पडणार आहे की ते बुडाची नट पण तो डिले झाले पाहिजे, असे
तू हे गोष्ट ध्यानात ठेव, तू आहे का?
हा.
खाड्यात पडणार रे.
नाही.
हा.
बरं जाऊ दे गणू भाऊ, मला सांग त्यांनी लय मोठी आहे का, लय मोठी त्याला संधी आली ती त्यांनी गमिली की नाही?
ते- ती गमिली ती ते काय
अशी मोठी संधी भेटली त्याला, कारण की जेव्हा भावाच म्हणलो होतो मी यांना सांगत नव्हतो, हे मग भाव असून हे परत जवळचा मित्र याला सांगत नव्हतो, त्याला इतकी माहिती सांगतो इतकं सांगतो पण तो.
अहो लय लांब काय आला, आम आमच्या भावा भावात भांडणं लावून दिले पकड्याने, आमच्या भावा भावात.
बांधणं हो, दूर करायचं बघ तू त्यांना ते.
अरे काय बाबा, दूर दूर. पण बाबू तू अर
आणि तुम्हाला सांगणं एवढं आहे की तो इथून पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसणार, व्हिडिओ तुम्हाला डेली दिसत जाणार, इथून मागं ते डेली दिसत होते. आणि ते असा कामचं करत होता, त्याला एखादं करायला सांगितलं तुम्हाला इतकं उघडं असं त्याच्यामुळे आता खतरनाक आहे.
तेव्हा आला तरी पण त्याला चेपलीचा नाही बुटाचा मार द्यायचा
याला विचारा, तू सांगेन ते काम करणार का व्हिडिओमध्ये?
हा.
बघा आणि नेक्स्ट व्हिडिओ असला खतरनाक येणार आहे, ते पण याच्या विशनुसार याच्या विशनुसार. आणि ह्या व्हिडिओमध्ये टीम मेंबर असणारच हो, बाकीचे फक्त तो, तो नासका नासका असणार आहे, ते नासका नासकाच
नाही
नाही नाही.
म्हणणार मी.
आणि ते
सडक म्हण त्याला डायरेक्ट.
कोणी ते सडका कांदा येऊन काय.
सडका कांदा आहे त्यो.
नाश काय बा पक्क
आणि जर का त्यानं आजूक पण आजूक थोडा वेळ विश्वास ठेवायचा, जर का आजूक त्यानं धोका दिला तर घरात घुसून आणायचा.
राईट ना?
नाही नाही हाणायला त्याला माहिती आहे, आपण हाणायला कमी पण हाणायचं नाही, भांडण नाही खेळायचं बाबा.
मी त- ऐकून घे बाबा एक.
तुला आहे का आणखी आमचं एक आणखी एक एक फॉलो फेक I D बनून फेक फॉलो वाढतो रे बाबा तुला. तू पण असे जळकुटेपणा करू नको माव.
पण ऐकून
अरे मी पुढे चालून मागून तुम्हाला बाबू
आय- ऐकून घे ना, तू जे आता कर करतोयस पण ते आम्ही खूप दिवसापूर्वी करून बसलेले बाबड्या, ते आणि तुला सांगतोय त्याच्यामुळे
मागून बाबू. हो
चालतंय, फक्त माझ माझं फक्त एवढं म्हणणं आहे तुला, मेहनत करतो ना स्वतः कर ना, तुला काय पाहिजे मला जेवढी माहिती आहे का, तीन वर्ष चार वर्षापासून व्हिडिओ बनतो मीच तुला सगळी माहिती सांगतो ना.
सडका कांदा आहेस ना, सडकाच कांदा राय. हा.
पण अरे मी तुला पुढे घेऊन चाललोय,
अहो मी सध्या ट्रेंडिंगला काय आलो, मग इंस्टाग्रामला काय यूज वाढल्या, अरे बाकड्या माझ्या चढायला लागला.
मी त्याला सांगतोय आणि तो पुढे मला मागून ढेकळ फेकतोय बा. मी त्याला सांगतोय मागून ढेकळ फेकतोय मला.
हो
अरे कोणाबद्दल बोलतोय हे तुला कळलंच असेल कोण आहे, आम्ही नाही सांगणार कारण की ती
तर पब्लिक
हा ते इकडल्या बाजूकडलं ती.
बघतोय इकडल्या बाजू.
आमच्या गावाकडलंय, आमच्या गावाकडलं ते जळगावचं आहे.
हा त्याने असला विश्वासघात केला. तुला वाटत असेल मला कोणी सांगितलं काय, मला सांगायची गरज नाही. मला हे बघ इकडं डोळेच मागून डोळे डोळेच मार डोळे डोळे.
मला तर या पुढच्या डोळ्याने बघितलंय समक्ष मी.
हा
तुम्हाला समजलं असेल
धरा दादा.
मी सगळं पुढच्या डोळ्यानं बघ.
जे डेली व्हिडिओ बघत आहेत का मंडळींनो, तुम्हाला समजत असलं कोण आहे ते कोण, तरी तुम्हाला हे काय म्हणते डाऊट आला असेल, टेन्शन घेऊ नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तो दिसणार नाही, पण तुम्ही समजून घेऊ शकता.
नक्की भेटू.
आणि नंतर तुम्ही जर कमेंट केली कमेंट तर तुम्हाला त्याचं नाव पण सांगून जाईल, स्पेशल व्हिडिओ बनवून नाव पण सांगेल. आणि ते काय म्हणते नासक नासक कांदा सडक सडक.
सडक सडक कांदा त्यो
सडका कांदा आहे देव ना का काय आता त्याला तुम्हाला सांगतो, असल्या निबार पटांगणात घ्यायचं, गटारात घ्यायचं नाही तो.
निबार पटांगणात खेटरानं आणायच्या लायकीचा ते खेटरानं.
त्याला आता त्यांनी एक संधी गमावली. त्यांनी जे आमच्यामुळं म्हणा किंवा स्वतःची एक मेहनतीने म्हणा व्हिडिओ बनवून जी ओळख त्यांनी एक अर्धी बनवली, त्या एक अर्धीपेक्षा जास्त ओळख तो बनवू नाही शकणार आता.
हा त्याला मी त्याला दोन वेळेस माफ केलं, आता तिसऱ्या वेळेस नाही करणार.
त्याला माफ नको करू तू, पण आपण इथून सांगत होतो त्याला इथून मनातून, आता त्याला इथून बी डायरेक्ट इथून बघणार त्याला. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तरी लाईक शेअर सबस्क्राईब. आता काय तुम्हाला आवडला असेल बाबा, नाश निघून गेलंय, बरं झालं, ती चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बरं
सडक इथं नव्हतं ती बरं झालं.
अरे बाबा तू उलट आम्हाला काय कर, अनसबस्क्रायबर करून टाक, तो सबस्क्रायबर नको आम्हाला, ते पचायचं नाही, नको काढून टाक.
हो <laughs> नको.
उलट उलट तुला काय पाहिजे सांग, मी तुला व्हिडिओ बनायची आणखी जे बनायचे ती व्हिडिओ शिकवतो बाबा, पण असला मागून कादारपणा करू नको.
नाच का असून ती.
तरी मला दोन जणांनी तुला व्हिडिओमध्ये घ्यायच्या आधीच सांगितलं होतं याला व्हिडिओमध्ये घेऊ नको, ह्यो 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 आडीबाजी आडी. आता त्याचा अर्थ तुम्ही म्हणता व्हिडिओमध्ये असं काय, ते आडीबाज म्हणतोय मनातून आडीबाजी त्याची, त्याच्यामुळं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला भारी वाटला असेल तर तुम्ही काय करा, लाईक शेअर सबस्क्राईब करत नाही आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करायचं.
अय अय लेकरा तुला मी सांगतो, आमचा तू व्हिडिओ बघत असेल आम्हाला तू काय कर माहितीये का, अनसबस्क्रायबर करून टाक, पण तुझ्यासारखे नाचके कांदे नको आम्हाला.
हो सडक नास का काय सडक.
माझी
सडके अरे नाचके बरडे पण सडके नको.
हो
माझी इच्छा होती
पण ऐकून घे, पण तू जळ इतका जळ पण करपून नको जाऊ.
पण करपू नको.
आहा
हो
म्हणजे मी मनातली गोष्ट सांगतोय, माया लात आणतोय ढोंगाळाव अरे नासक्या बस असतं इतकं नासक्या नासक्या तो
तुला मी डबल ते शब्द सांगतो, तू आता जे करतोय ना ते खूप दिवसापूर्वी मी करून बसलेलो आहे.
तर म्हणजे तुम्हाला ते नासकं कोण आहे बघायचं असेल तर नेक्स्ट व्हिडिओ ह्या व्हिडिओ कमेंट करा.
त्याच्यामुळं
नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून जाईल आणि पुढचा व्हिडिओ दुसरा व्हिडिओमध्ये तो तुम्हाला नासकं दिसणार का?
दिसणार दिसणार आणि ते त्या-
<laughs> नाही दिसणार.
नाही दिसू शकणार, नाही दिसणार, नाही दिसणार ते.
नाही दिसू शकणार का?
तो आता नासके नाही नाही दिसणार. तुम्ही व्हिडिओ बघा कसला भारी का आता ते नासकीन व्हिडिओ बघतो काय माहीत. तर Bye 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 Har Har.
बोल ना. Bye bye Mahadev.